नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. कृषी मंडळ अधिकाऱ्याला लुटणाऱ्या टोळीतील एकाला एलसीबी पथकाने घेतले ताब्यात. धुळे मध्यवर्ती बस स्थानकात कृषी मंडळ अधिकाऱ्याला लुटणाऱ्या टोळीतील एकाला धुळे एलसीबी पथकाने ताब्यात घेतलेले असून आरोपीकडून चोरीस गेलेल्या मुद्देमालही जप्त करण्यात आलेला आहे. दिनांक 2 एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास ही घटना घडलेली होती. शिरपूरचे मंडळ कृषी अधिकारी शुभम संतराम शिरसाट हे धुळे बस स्थानकावर उतरले असता तीन अनोळखी व्यक्तींनी त्यांच्यावर झडप घालत त्यांना मारहाण करीत त्यांचा मोबाईल, पाकिटातील 3000 रुपये, आधार कार्ड व ATM card असा ऐवज जबरदस्तीने लुटून नेलेला होता. याबाबत धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. दरम्यान घटनेचा समांतर तपास एलसीबी पथकाने सुरू केला असता संशयित हरीश उर्फ विजय पवार याला ताब्यात घेतले. त्याने दोन साथीदारांसह गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून 21,000 रुपये चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असल्याची माहिती पोलीस प्रशासनातर्फे देण्यात आली.
दिनांक 2 एप्रिल रोजी पहाटे 4:30 वाजता शुभम संतराम शिरसाट, राहणार शिरपूर, हे मंडळ कृषी अधिकारी आहेत शिरपूर येथे. हे त्यांचं काम आटोपून पहाटे 4:30 वाजता घरी जात असताना त्यांना रस्त्यामध्ये अडवून अज्ञात इसमाने त्यांचे पैसे, मोबाईल व इतर वस्तू काढून घेतलेल्या होत्या. त्याप्रमाणे त्यांनी धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली. हरीश उर्फ विजय पवार हा रिक्षाचालक आहे आणि तो नकाने रोड येथे राहतो. याने हा गुन्हा केल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्याला ताब्यात घेतले. विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली व गुन्ह्यामध्ये लुटमार केलेले मोबाईल, रोख रक्कम व इतर जे काही सामान होतं ते त्याने पंचांसमक्ष काढून दिलेलं आहे. सदर आरोपी व मुद्देमाल धुळे शहर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देऊन पुढील कारवाई करीत आहोत.